शेतकरी बंधूंनो नमस्कार आपण पळसोद गावामध्ये अ, पळसोद म्हणजे तालुका अकोट जिल्हा अकोला तर पळसोद गावामध्ये श्री आरोळे भाऊ पूर्ण नाव आपलं आरोळे भाऊ
नमस्कार.
प्रफुल्ल महादेव आरोळे
प्रफुल्ल भाऊ महादेवराव आरोळे यांच्या शेतामध्ये महाकाल कपाशी वाण पाहून राहिलो आणि महाकाल बघा आता जे काही या वर्षाला जास्त पाऊस आहे परंतु आता जो जास्त पाऊस झाला तेवढा फायदा आपल्याला कपाशीच्या बाबतीत तरी नाही आहे कमी आहे कारण खराब झाल्या कपाशा त्याला तुरीला हरभऱ्याला फायदा आहे तेवढा कपाशीला झाला नाही कारण परिस्थिती आठ दिवसाआधी काय दिसत होती आणि आज काय दिसते आणि त्याच्यामध्ये आजूबाजूचे जे वाहन आहे ते बघा तुम्ही लाल झाले आहे पिवळे झाले आहे पण महाकाल काय म्हणते आहे काय परिस्थिती दिसते तुम्हाला महाकालची आज हिरवीगार आहे फुलं पात्या आहे म्हणजे हे तुलनात्मक आणि हा वाण आहे दणकट पानं कमी बोंड जास्त शेतकरी बंधूंनो तर आता याचं उत्पन्न कसं घ्यायचं आहे तर प्रथम त्या आपण आरोळे भाऊंना विचारू यांची मशागत यांनी काय केलं अशा आरोळे भाऊ तुम्ही प्रफुल्ल तुम्ही आता खतं आणि फवारणी नमस्कार खतं आणि फवारण्या काय केल्या याच्यावर महाकाल
हा नमस्कार. हा नमस्कार खतं मी पस- सर्वप्रथम सुपर फॉस्फेट युरिया नंतर पोटॅश आणि युरिया तिसरा डोस वीस वीस झिरो तेरा आणि युरिया
चला आणि ग- फवारणी किती केल्या
फवारणी गेले तीन फवारणी
चला फवारणी यांनीच काय नाव आपलं
फवारणी माणूस उमेश उमेश श्रीराम पाठक मीच केली फवारणी तर औषधं खूप अं, स्वस्त वापरल्या गेलं याच्यात म्हणजे चांगलं मागे भावाचं लागलं नाही या या व्हरायटीले पण त्या सस्त्यामधून या व्हरायटीनं पीक पिकात चांगली वाटून राहिली जरा
हो. बरं. हो. आज तुम्ही फवारण्या किती शेतात केल्या गावात खूप त्याच्यात हा वाण तुम्हाला कसा वाटून राहिला?
भरपूर गेलं. हा वा सऱ्यात वान एक नंबर दिसून राहिला हा आमच्या गावात कमी खर्चाचा हो.
तुम्ही आता कमी खर्चामध्ये तुम्ही आता सुरात तुम्ही फवारणी केली तुम्ही सुरात पासून या वाणाला पाहता आणि उंच वाढणार आहे दमदार आहे आता बघा का परिस्थिती काय आहे उंच वाढलेलो जास्त पावसामुळे हिची परिस्थिती काय पा खालून एक फुटा एक फूट नाही ईद भरापासून याला फांद्या आहे.
हो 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 हो. हो हो बुडापासून फांद्या दिले बुडापासूनच माल आहे हो बोंड मोठा साईज मोठी आहे
याला सव्वीस फांद्या आहेत सव्वीस शेतकरी बंधूंनो बुडापासून बोंड मोठा आहे साईज आहे वजन आहे वेचाला आहे बरं आता हे एमपीचे काही इथं वेचणारे लोक आहे आपको क्या लगा ये कपास महाकाल
कास्तकार कास्तकार हा
कपास बहुत जोरदार कपास है ये कपास है ना वजनदार है। जरा सा मैंने चुना था एक पाँच किलो का वजन जैसे दिख रहा है और वो ग्यारह किलो निकला था।
ग्यारह किलो निकला दिख रहा पाँच किलो का
हाँ ग्यारह किलो निकला। हाँ पहली बार ये महाकाल का सुना है और देखा भी है हमने चुना भी है वजनदार कपास है ये।
अच्छा
पराठी बहुत अच्छा पराठी है।
तुम्हारे गांव में भी लगाओ अगले
हाँ हमारे गाँव में भी ऐसा अब जाके बोलेगा मैं और खुद लेने आएंगे ना।
तालुका जिल्हा बोला हो ना
हमारा जिला खंडवा तहसील खकनार।
खकनार के ठीक आहे ठीक आहे तर शेतकरी बंधूंनो म्हणायचं म्हटलं की वजनदार आहे कापूस दमदार वाण आहे खोल दमदार आहे लोळत नाही उंच वाढते परंतु उंच वाढू न देता जर या वाणाचा आपण शेंडा पोळ्यालाच कट केला तर शेतकरी बंधूंनो दसऱ्याला कापूस देते आणि खरं सांगतो तुम्हाला जे काही विघ्न आहे आपण मराठी भा मराठीत भाषेत म्हणतो की कपाशीवर विघ्न खूप आले यावर्षी जे विघ्न आहे ते दिवाळीनंतर थंडी लागली की पांढरी माशी पांढरी माशी अं, पूर्ण आपला म्हणजे म, हे जे आहे न- न- चिकटावा आहे मावा आहे बोंडळी आहे हे सर्व जर जर विघ्न असतील तर ते दिवाळीनंतर आहे. म्हणून आपल्याला दसरा ते दिवाळी या काळातच दोन तीन अ, दोन तीन आपले अ, वेचणी झाले पाहिजे आणि म्हणूनच मग आपल्याला उत्पन्न देईल महाकाल पंधरा ते वीस क्विंटल. आणि शेतकरी बंधूंनो, महागाई वाढत आहे, आपल्याला उत्पन्न वाढलं पाहिजे. दर वर्षाला वेचणी वाढत आहे, वेचणी खर्च वाढायला आहे, सर्व महागाई वाढत आहे. शेतकरी बंधूंनो, म्हणून आपल्याला महत्वाचं आहे की उत्पन्न कसं वाढवता येईल त्या उद्देशानं आपण हा जो महत्वाचा विषय आहे बघा, त्यासाठी पटापट खतं आपण तीन खतं द्यायचे, पहिले दोन डीएपी द्यायचे. इथं थोडंसं चुकलं आहे, इथं शेंडा कट नाही झालेला आहे, खत खतामध्ये चुकलेलं आहे. त्यांनी त्यांच्या हिशोबाने मशागत केली, पहिल्यांदाच वाण लावला. परंतु पुढल्या वर्षी काय विचार आहे?
हा, पुढच्या वर्षी हे- हेच पेरायची व्हेरायटी आपल्याला पाय सर्व सर्व पूर्ण हो
सर्व महाकाल, चला, म्हणजे आज त्याला जे रूप दिसलं महाकालचं ते दमदार आहे, दणकट आहे, वजनदार आहे. आणि शेतकरी बंधूंनो, फांद्या पंचवीस सव्वीस फांद्या एका झाडाला आणि दोन बोर्डातलं अंतर कमी, सर्व अशी परिस्थिती आहे. गजन भाऊ आले गजन भाऊ काळे, काय मत आहे गजन भाऊ, तुम्हाला उत्पन्न किती येईल इथं?
ही जी काय मुलाखत
बारा ते चौदाला पाहिजे.
चला ठीक आहे, आपलं काय किती उत्पन्न येईल?
हो, ते यायलाच पाहिजे तेवढं गजानन भाऊने सांगितलं तसं.
अ, बिलकुल गजानन भाऊचा अंदाज आहे, बिलकुल डेफिनेट बारा ते चौदा येईल.
येस रावण
तर शेतकरी बंधूंनो, बिलकुल आपल्याला याचं दोन चार पाच क्विंटल अजून उत्पन्न जास्त पाहिजे, सोळा सतरा पाहिजे पंधराच्या पंधरा ते सतरा अठरा पाहिजे, कारण महागाई वाढून राहिली आणि म्हणून त्यासाठी पटपट खतं द्या तीन आणि बघा तीन खतं द्या आणि लगेच त्याला तुम्ही पोळ्याला शेळा कट करा आणि दसऱ्याला कापूस घ्या.
पाहिजे यश कुठे आहे? हो हो यशला होते कात्रीले
दिवाळी दसरा तुम्हाला जवळपास लवकर कापूस देईल आणि पंधरा ते वीस क्विंटल तुम्हाला उत्पन्न मिळेल महाकाल कपाशी वाणाचं शेतकरी बंधूंनो, हा म्हणून बघा महाकालचं आपल्याला उत्पन्न अशा हिशोबानं अ, का मिळते, त्या हिशोबाने तुम्ही मशागत का लवकर करा, उंच वाढू द्या आणि उंच न वाढू देता मग लगेच शेंडा कट करा, म्हणजे तुम्हाला सर्वात जास्त उत्पन्न महाकाल देईल.
समोर आहे ना मागं काय करते
सर्वांच्या शेतात राहील महाकाल, मा- नावासारखे महाकाल राहील आणि महाकाल सारखं उत्पन्न मिळेल सर्वांना. चला धन्यवाद शेतकरी बंधूंनो, मोलाचा वेळ दिला तुम्ही, पडसोदवासी आहे. आणि सर्वात महत्वाचं संजीव भाऊ राणे आले तर त्यांचं दो थोडस मत घेऊ आपण.
हा संजू बोले हे राणे हा काळेवाल साहेब हा
अं, संजीव भाऊ, बरं पुढे कपाशीतून अंदरून आले तुम्ही काय वाटते काय प- परिस्थिती?
या
किती उत्पन्न येईल? उत्पन्न किती येईल? अंदाज अंदाज सांगा.
अंदाज
अंदाज चौदा पंधरा.
चला चला, बारा चौदा पंधरा असा अंदाज आहे शेतकरी बंधूंनो. वर्ष फार जास्त पावसाचा आहे तरी बघा अंदाज आणि मशागत सामान्य आहे. आणि शेतकरी बंधूंनो, मी सांगितल्याप्रमाणे मशागत केली तर जरूर वाहन पोहोचेल पंधरा ते अठरा क्विंटल. चला धन्यवाद धन्यवाद शेतकरी बंधूंनी वेळ दिल्याबद्दल.
ठीक आहे साहेबाचं मार्गदर्शन पण.
पडसोद वाचन चला धन्यवाद.